अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीजवळ असलेल्या राहता गावात दरवर्षी चैत्र पौर्णिमेला वीरभद्र म्हणजेच मायंबा देवाची जत्रा भरते. ही जत्रा गावाची श्रद्धा, परंपरा आणि सांस्कृतिक एकतेचे प्रतीक आहे. शेकडो वर्षांची परंपरा लाभलेली ही जत्रा संपूर्ण परिसरात प्रसिद्ध असून हजारो भाविक दूर दूरून इथे दर्शनासाठी येतात. ढोल ताशांच्या गजरात, मिरवणुकीत आणि धार्मिक विधींमध्ये संपूर्ण गाव भक्तिभावात न्हावून निघालेला असतो. या जत्रेतील सर्वात महत्वाची आणि वैशिष्ट्यपूर्ण प्रथा म्हणजे गळवंती रथ. ही प्रथा गेल्या 700 वर्षांपासून अखंड सुरू आहे. गळवंती रथ ही एक नवस फेडण्याची परंपरा असून भक्त वीरभद्र देवतेला केलेला नवस पूर्ण झाल्यावर स्वतःला दोरीने गळवंती रथाला बांधून हवेत झोका घेतात. काही जण दोरीच्या सहाय्याने गळवंती रथातून हवेत झुलत देवाच्या नावाचा जयघोष करतात. हा झोका घेताना त्यांना कोणतीही भीती वाटत नाही, उलट त्यांनी केलेला नवस फेडल्याचं समाधान असतं.
माझे नाव स्वाती संतोष सदाफळ आहे. मी राहणार राहत्याचीच आहे. आज 5 वर्ष झाले, तेव्हा 5 वर्षापूर्वी मी महाराजांना नवस बोलले होते आणि महाराजांच्या कृपेने मला मुलगा झाला. त्या बदल्यात मी महाराजांना कबूल केलं की मी आहे तोपर्यंत गळवंती लागल. आणि आमचे वीरभद्र महाराज नवसाला पावतात म्हणून भरपूर लांबून लांबून लोक गळवंती त्यांचा नवस फेडण्यासाठी येतात. असे आमचे वीरभद्र महाराज नवसाला पावणारे आहेत.
कसा नवस फेडता तुम्ही?
गळवंती लागून असा नवस, आपण कोणताही नवस असला तर फक्त देवाला सांगायचं की मी तुला गळवंती लागेल, त्या हिशोबाने आपण जितकी वर्ष कबूल केले असेल त्या हिशोबाने आपण गळवंती लागायची.
तुम्ही आता गळवंतीचे फेरे मारणे कसं वाटतं, काय वाटतं?
म्हणजे अशी मनात भीती असते, पण महाराजांचं नाव घेतल्याने काहीच प्रॉब्लेम येत नाही. आपल्याला ताकद देणारे वीरभद्र महाराज आहे, ते त्यांच्या नवस ते स्वतःच फेडून घेतात.
मनीषा नवनाथ बनकर, राहणार राहता. मला पहिल्या दोन मुली आहे. मी मुलासाठी नवस केला होता, मला वीरभद्र महाराज प्रसन्न झाले, त्यामुळे मी 11 वर्ष नवस बोललेले, तो पूर्ण करायचा आहे मला.
काय राहतोय, कसं राहतोय?
छान असतं, भारी वाटतं, काहीच नाही वाटत, छान वाटतं.
कल्पना भरत नेहरे, मी कोळपेवाडीहून आली आहे. इथं राहता माझं माहेर आहे सदाफळांचं. आणि मी माझ्या मुलीसाठी मी नवस केलेला होता आणि तो नवस पूर्ण झालेला आहे आज छान, म्हणून मी वीरभद्र महाराजांच्या चरणी तो नवस पूर्ण करण्यासाठी आलेली आहे.
कशा पद्धतीने नवस पूर्ण होतो?
म्हणजे
नवस कसा पूर्ण करतात इथं, काय राहत?
इथे हे गळवंतीला एक चक्कर मारायचा, माझे 2 चक्कर आहे, मी ते पूर्ण करणार आहे आज.
नमस्कार, मी राणी प्रशांत राऊत, मी नाशिकवरनं आली आहे. हे माझं माहेर आहे. आम्ही या लहानपणापासून राहता शहरामध्ये ही गळवंती बघत आलो आहे. इथले सगळे जे नवस करतात ते सर्वांचे पूर्ण होतात. त्याचप्रमाणे मी देखील एक नवस केला होता, तो माझा पूर्ण झालाय आणि मी या ठिकाणी आज माझं पहिलं वर्ष गळवंती लागत आहे.
राहता येथील ग्रामदैवत वीरभद्र महाराज, वीरभद्र देवस्थानचे पुजारी सर्जेराव भगत हे वीरभद्र महाराजांची थोडक्यात व्याख्यायिका सांगतायत. या व्याख्यायिकेमध्ये वीरभद्र महाराजांचा गळवंती रथ हा लाकडी रथ असतो आणि त्याला पूर्ण लाकडी आडा असतं आणि त्याला नवसाचे दोन मुलं टांगल्या जातात. त्या मुलं टांगल्यानंतर तो रथ हनुमान जयंतीच्या दिवशी नवनाथ मंदिरामध्ये, वीरभद्र मंदिर ते नवनाथ मंदिरामध्ये जातो. नवनाथ मंदिरामधून हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी प्रतिपदेला वीरभद्र देवाची यात्रा असते. त्या यात्रेसाठी तो रथ पूर्ण गावामधून फिरून आणि त्या आड्याला दोन मुलं अटकवलेल्या असतात आणि तो पूर्ण गावामधून रथ फिरल्यानंतर तो रथ वीरभद्र मंदिरासमोर येतो. वीरभद्र मंदिरासमोर गळे लागण्याचे नव संकल्प, स्त्रिया आणि पुरुष गळे लागण्याचे संकल्प केले जातात. कोणाला मोल होत नसलं आणि कोणाचं काही दुखत असलं, कोणाला काही अनेक अडचणी, ही देवता ग्रामदैवता ही नवसाला पावणारी देवता आहे. साधारणतः 1,500 ते 2,000 महिला गळी लागतात आणि पुरुष 1,000 ते 500 गळी लागतात. आणि या ग्रामदैवताला भाविक भक्त नारळाचं तोरण, गुळाची शरणी, पुरणपोळीचा नैवेद्य असे अर्पण करतात. कारण या यात्रेमध्ये लाखोनी पब्लिक असतं आणि या पब्लिक भरपूर मंदिरा परिसरात असतं आणि यात्रा मोठी आमच्या जवळजवळ नगर जिल्ह्यामध्ये ही मोठी यात्रा भरल्या जाते. शिर्डीनंतर नंबर 2 ला राहता या गावची यात्रा भरल्या जाते आणि वीरभद्र मंदिरासमोर डफाचा कार्यक्रम केला जातो. तो डफाचा कार्यक्रम डफाच्या तालावर नाचल्या जातं. साधारणतः 2 ते 3 घंटे तो कार्यक्रम चालतो. ती 2-3 घंटे चालल्यानंतर पहाटच्या वेळेला तो अशा 5 घड्याच्या घागरी मांडवल्या जातात, कच्च्या घागरी मांडल्या जातात. त्या कच्च्या घागरीचे घडे भरून आमचे राहता येथील सोमनाथ भगत हे वीरभद्राची स्वारी आल्यानंतर त्या घड्याहून 3 वेळा चालतात आणि ते 3 वेळा चालल्यानंतर ते घडे पाणी उभरून देतात आणि त्याच्यानंतर ज्या दिशेला पाणी जादा होईल त्या दिशेला पर्जन्यवृष्टी जास्त होईल. आणि साधारणतः 10 ते 5 वैक असतं 5 जणांचं. त्या वैकामध्ये आपल्याला येणाऱ्या वर्षाची वैकवाणी, मेघराजाची वैकवाणी हे सांगितल्या जाते. अशी या ग्रामदैवताची व्याख्या आहे.
गळवंती रथ साधारणतः मी लहान असताना पूर्ण गावामधून म्हणजे बनवल्या गेलेला आहे. हा लाकडी रथ असतो आणि त्याच्यामध्ये पाटाचा भुसा भरून त्याला राजस्थानी साज बनवून त्याला वर आडं लावून केला जातो. अशी या देवताची व्याख्या आहे.
ही प्रथा वीरभद्र देवतेवरील श्रद्धा, भक्ती आणि पराक्रमाचे प्रतीक मानली जाते. गळवंती ही फक्त धार्मिक प्रक्रिया नसून गावाच्या सांस्कृतिक ओळखीचा एक जिवंत वारसा आहे.